नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. सातारा, सांगली व कोल्हापूर ही शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यात वसली आहेत? कृष्णा. महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र. अबुजमाड नावाचे नक्षलग्रस्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? गडचिरोली छत्तीसगड सीमा क्षेत्र. महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र कोठे आहे? वर्धा. प्रसिद्ध इटियाडोह धरण कुठल्या तालुक्यात आहे? अर्जुनी मोरगाव. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. योग्य जोड्या जुळवा. गट अ, गट ब. उत्तर ऑप्शन ए, अ पिवळी क्रांती, दोन तेलबिया, ब निळ क्रांती, चार मासाचे उत्पादन, क श्वेत क्रांती, तीन दूध उत्पादन, ड हरित क्रांती, एक अन्नधान्य. खालीलपैकी कोणते रेल्वे मुंबई गोवा रेल्वे मार्गावरून धावत नाही? महाराष्ट्र एक्सप्रेस. सिंधुदुर्ग हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यामधून निर्माण करण्यात आला? रत्नागिरी. कोणता मासा मत्स्य शेतीसाठी उपयोगी आहे? रोहू. महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधले आहे? जायकवाडी. महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी कोणती? नर्मदा. औंढा नागनाथ देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? हिंगोली. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोणत्या शहरात स्थित आहे? रामटेक. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठचे चान्सलर प्रसिद्ध कुलपती कोण आहेत? राज्यपाल.
पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून होते? कोळसा. चेन्नई येथील भारतातील सर्वात लांब पुळण कोणती आहे? मरीना. उस्मानाबाद जिल्ह्यातून कोणता राष्ट्रीय महामार्ग जात नाही? N H fifty three. Kota औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात स्थित आहे? राजस्थान. काकरापारी प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? तापी. खालील देश हा जी ट्वेंटी ह्या गटातील देश नाही. पाकिस्तान. भारत देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी कोणती आहे? N T P C. कोणत्या नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून संबोधले जाते? गोदावरी. शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. गोंदिया जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानतळ आहे? बिरसी. भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रात समुद्रकिनारी आलेल्या चक्रीवादळाचे नाव काय होते? तौक्ते. शिवाजी विद्यापीठ कोठे आहे? कोल्हापूर. महाराष्ट्रात हिमरू शालींचे उत्पादन कोणत्या शहरात होते? औरंगाबाद. खालीलपैकी कोणती टेकडी वर्धा जिल्ह्यात नाही? वादुरगड टेकड्या. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.